अंबरनाथ शहरातून जाणाऱ्या कल्याण- बदलापूर राज्य महामार्गावरील अतिक्रमणांवर नगरपालिकेच्या माध्यमातून मोठी कारवाई करण्यात आली. फॉरेस्ट नाक्यापासून ते राज्य महामार्गावरील शिवमंदिर तलावापर्यंत रस्त्यालगत झालेल्या अतिक्रमणांवर ही तोडक कारवाई करण्यात आली. गुरुवारी मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या उपस्थितीत अतिक्रमण विभागाचे प्रमुख नरेंद्र संखे गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. यामध्ये आरक्षित भूखंडावर अतिक्रमण करणाऱ्यांना आधीच नोटीस बजावण्यात आली होती. त्यामुळे पालिकेचा जेसीबी धडकण्याआधीच अतिक्रमणधारकांनी काही प्रमाणात अतिक्रमणे काढून घेतली. यावेळी पालिकेच्या अतिक्रमण विभागाने केलेल्या कारवाईत एकवीस व्यापारी गाळे, दहा टपऱ्या, पन्नास बॅनर फलक, रस्त्यावरील अनधिकृत हातगाड्या आणि इतर अतिक्रमणांवर जेसीबीच्या साह्याने मोठी कारवाई करण्यात आली.
आज अ, माननीय मुख्याधिकारी साहेब यांचे आदेश तसेच अ, बालाजी पांढरे पोलीस अधीक्षक, अ, पोलिसांची पोलीस बंदोबस्तासह फॉरेस्ट नाक्यापासून तर आज टी पॉईंट मंदिरापर्यंत शहरात जेवढे पण रस्त्यावरती असलेले अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमणे हटवण्यात आले आहेत. त्यामध्ये अतिक्रमणामध्ये टोटल एकवीस कमर्शियल दुकानं आहेत आणि दहा टपऱ्या आणि पन्नास बॅनर आणि रस्त्यामध्ये असलेले हातगाड्या अनधिकृत या सगळ्या आज पोलीस बंदोबस्तासह नगरपालिकेने हटवल्या आहेत. गेल्या या आठ पंधरा दिवसामध्ये कमीत कमी तीन वेळा कारवाई करण्यात आली. साईबाबा मंदिर ते फॉरेस्ट नाका आपलं फॉरेस्ट नाकापर्यंत आणि तदनंतर पुन्हा फॉरेस्ट नाकापासून तर आपलं सूर्योदयनगर सर्वोदयनगर त्यापर्यंत कारवाई करण्यात आली. आणि आजची ही कारवाई आहे ती मोठी झालेली आहे आणि बरेचसे अतिक्रमण स्वतःहून काही लोकांनी काढून घेतलेले आहेत आणि बाकीचे नगरपालिकेने नाही काढलेले. हो, या लोकांना सर्वांना एम आर टी पी ॲक्टनुसार नोटीस पण बजावण्यात आल्या होत्या. तदनंतर चोवीस तास अगोदर त्यांना इंटिमेशन दिलेली दिली दिली होती. त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी त्यांना स्वतःलाही माहिती होती की नगरपालिकेच्या आरक्षणा जागेवरती बांधकाम केलेलं आहे, तर त्यांनी स्वतःहून त्या आरक्षणामधलं बांधकाम काढून घेतलेलं आहे. ज्या लोकांनी काढलेले मिळत नाही त्यांना आम्ही स्वतः जाऊन काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आरोग्य विभागाचे पन्नास कर्मचारी होते आणि आमच्या अतिक्रमणाचे पंचवीस असे पंचवीस पंच्याहत्तर शंभर आणि टाउन प्लॅनिंगचे अधिकारी होते, नगरपालिका होते. स्वतः माननीय मुख्याधिकारी साहेब स्वतः आले होते आणि त्यांनी आणि पाहणीचा पूर्ण दौरा केला आणि स्वतः ते उपस्थित होते आणि स्वतः त्यांनी पाहणी केली आणि अतिक्रमण काढण्यासाठी स्वतः हजर होते आणि संपूर्ण कारवाई माननीय मुख्याधिकारी आदेशाने करण्यात आली आहे.